अनेक प्रश्न खरंतर समोर येतात की अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी ईव्हीएम मशीन ठेवलेलं आहे तिथे सीसीटीव्ही पंच्याऐस मिनिटं नेमके बंद का होते याचा खुलासा खरं तर संबंधित यंत्रणेनं करणं गरजेचं आहे आणि याविषयी अनेकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण होणारी गोष्ट आहे त्यामुळे तातडीनं याबाबत खुलासा हा संबंधित यंत्रणेनं निवडणूक आयोगानं हा केला पाहिजे हे सीसीटीव्ही नेमके बंद का होते त्याचा बॅकअप काही होता का या संदर्भातील खुलासा हा निवडणूक आयोगानं तातडीनं करणं खरं तर गरजेचं आहे म्हणजे आज हडपकर विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान सुरू असताना एक अत्यंत धक्कादायक ही गोष्ट समोर आली आणि त्यामध्ये महायुतीच्या उमेदवारांचा पोलिंग एजंट हा प्रचार साहित्य घेऊन मतदान केंद्रामध्ये बसला होता आणि काही माजी सैन्य दलातल्या अधिकाऱ्यांनी काही सैन्य दलातल्या माजी अधिकाऱ्यांनी त्याला जाब विचारलाय हा व्हिडिओ मला पाठवण्यात आला आणि हा व्हिडिओ समोर आला आणि मी त्या सैन्य दलातल्या माजी अधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो की देशांच आपण फौज मध्ये असताना सैन्यात असताना देशाच्या सीमांचं रक्षण केलं होतं आणि आता सैन्य दलातून निवृत्त झाल्यानंतर आपण देशाच्या लोकशाहीचं हे इतक्या सजगतेनं आपण रक्षण केलं त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार मानतो परंतु महायुतीच्या या उमेदवारांचा पोलिंग एजंट या पद्धतीनं प्रचार साहित्य घेऊन बसतो याची तक्रार इतसर तक्रार मी निवडणूक आयोगानं निवडणूक नियो, आयोगाकडे केलेली आहे आणि याविषयी तातडीनं कार्यवाही होणं हे अपेक्षित आहे दुसरीकडे खेडमध्येही बोगस मतदान होत असल्याचं समोर आलेलं आहे शिरूर मध्ये काही प्रकार घडतायत या सगळ्या संदर्भामध्ये काय म्हणणार की सत्ताधाऱ्यांची यंत्रणा जी आहे ती या काही प्रकारानं काम करतो मला असं वाटतं की हे जेवढे प्रकार घडतायत हे सगळे प्रकार मी मायबाप मतदारांना आवाहन करेल की हे सगळे प्रकार तुमच्या समोर आणतोय पण हे सगळे प्रकार आणत असताना लोकशाही वाचवणं लोकशाही टिकवणं तुमचं माझं कर्तव्य आहे आणि त्यामुळं असा एक प्रकार जर समोर आला तर त्याच्या पाच पटीनं तुम्ही बाहेर पडलं पाहिजे तुम्ही समोर आलं पाहिजे आणि तुम्ही समोर येऊन तेवढं जास्त मतदान केलं पाहिजे जेव्हा चांगलं आणि वाईट चांगलं आणि वाईट या दोन प्रकारचा संघर्ष सुरू असतो तेव्हा वाईट एक जर असेल तर चांगलं पाच आलं तर ते चांगलं हे वाईटाला झाकतं आणि चांगूलपणाचा कायम विजय होतो तेव्हा माझी मायबाप मतदाराला विनंती आहे शोध मतदारांना विनंती आहे आपल्या देशाची निवडणूक आहे आपल्या लोकशाहीची निवडणूक आहे त्यासाठी मोठ्या संख्येनं बाहेर पडा आणि मतदान करा ही माझी विनंती आहे